माझ्या नांदगाव विधानसभा मतदारसंघातील सगळ्या माझ्या मायबाप मायभगिनींना जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी नम्रपणे आपल्याला आश्वासित करतो की माझी मायबाप जनता, माझ्या माय भगिनी यांनी कुठल्याही जातीपातीच्या राजकारणाला बळी न पडता, कुठल्याही खोट्या अफवांना बळी न पडता माझ्यावर विश्वास ठेवला, माझ्या कार्यावर विश्वास ठेवला, शिवसेना पक्षावर विश्वास ठेवला, महायुतीवर विश्वास ठेवला, असाच विश्वास आपण कायम ठेवाल अशी आपल्याकडनं अपेक्षा बाळगतो. आणि मी आपल्याला वचन देतो, भविष्यात आपल्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊन देणार नाही. आणि माझं एकच ध्येय असेल, मी कुठल्याही जातीपातीच्या राजकारणाला कधी कोणाला बळी पाडणार नाही, कधी कुठल्याही खोट्या अफवा पसरवणार नाही. माझं एकच ध्येय असेल, तो म्हणजे विकास आणि ह्या नांदगाव विधानसभा मतदारसंघाच्या माझ्या मायबाप जनतेचा आणि माझ्या माय भगिनींची सेवा हाच माझा ध्यास आहे. मी आपल्याला आश्वासित करतो, माझ्या माय भगिनींना सक्षम केल्याशिवाय राहणार नाही. आपल्या ह्या नांदगाव विधानसभा मतदारसंघाचं जे कर्तव्य आहे ते म्हणजे जलसिंचन, प्रत्येकाच्या शेतात, प्रत्येकाच्या मळ्यात पाणी कसं नेता येईल आणि माझ्या शेतकरी बांधवांची शेती कशी सुजलम सुफलम होईल आणि माझे शेतकरी बांधव कसे खुश होतील, हाच माझा नेक्स्ट पुढचा अजेंडा असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.